नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना शिंदे सरकारद्वारा घेण्यात आलेली आहे. तर नेमकं या योजनेचा परिचय, या योजनेचा अर्ज कसा भरायचा, या योजनेचा फायदा कोणाला होणार, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, राज्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना आता सरसकट 3000 रुपये मिळणार आहेत अशा प्रकारचं शासनानं आर्थिक मदत धोरण जाहीर केलेलं आहे. परंतु शिंदे सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अभिनव योजना सुरू केल्याचं सुद्धा सर्व गटातून म्हटलं जातं आणि या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि या योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे. यासाठी कोण पात्र असणार, फायदे काय असणार, अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्याचा उद्देश म्हटला तर महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत करण्याच्या दृष्टीनं या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना 3000 रुपये आर्थिक मदतीचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे आणि राज्यातील ज्येष्ठ नागरिक याचा लाभ घेऊ शकणार आहेत. ज्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या अर्जदाराची वय हे 65 वर्षापेक्षा जास्त असलं पाहिजे आणि या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर नक्कीच या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फायदे हे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणावर होणार आहेत. या योजनेद्वारे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदतीबरोबरच इतर फायदे सुद्धा मिळणार आहेत. मुख्यमंत्री वयोश्री योजनेद्वारे सहभागी ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये DBTच्या माध्यमातून मिळणार आहे. या योजनेद्वारे 3000 रुपये वर्षाला मदत स्वरूपामध्ये शासनातर्फे दिले जाणार आहे. आता मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत मिळणारी उपकरणे सुद्धा शासनाने या ठिकाणी अंतर्भूत केलेली आहेत आणि या योजनेद्वारे जी काही यंत्रणे मिळणार आहेत, जी काही यंत्र मिळणार आहेत, ती 3000 रुपयांची आर्थिक मदत ही वृद्धांना उपकरणे खरेदी करण्यासाठी दिली जाणार आहे. पैसे DBTद्वारे तुम्हाला मिळतील हे मी सांगितलंय. त्यासाठी कोणकोणत्या प्रकारची उपकरणे मिळणार तर श्रवण यंत्र असेल, फोल्डिंग वॉकर असेल, वॉक सपोर्ट बेल्ट असेल, स्वाईल कॉलर असेल, चष्मा, ट्रायपॅड आणि स्टिक व्हीलचेअर असेल, कमोड चेअर असेल, निब्रेस इत्यादी प्रकारचं साहित्य तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. तर या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे, मागं तुम्हाला सांगितलंय की ज्या उमेदवाराचं, ज्या ज्येष्ठ नागरिकाचं वय 65 वर्ष झालेलं आहे अशा नागरिकांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, अशा नागरिकांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे आणि अर्जदार सगळ्यात महत्त्वाचा महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे. अशा नागरिकांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर तुमच्या आजूबाजूला असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना हा लाभ मिळावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रांची आवश्यकता आहे असं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं अर्जदाराचे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, ओळखपत्र, वयाचा पुरावा, रेशन कार्ड आणि अपंग असल्यास ते सुद्धा प्रमाणपत्र, त्याचबरोबर त्यांचा मोबाईल नंबर आणि पासपोर्ट आकाराचा फोटो अशा प्रकारची कागदपत्र सादर केल्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला असलेल्या 65 वर्षे पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.